नमस्कार मंडळी, Vidarbha Special Pak Kala and sanskruti या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आजची आपली रेसिपी आहे pavsali रानभाजी फांग फांजीची भाजी. तर पावसाळ्यामध्ये ही भाजी आपल्याला मस्त टवटवीत मोठे मोठे पानं आणि साफ स्वच्छ ही भाजी आपल्याला मिळते. तर आता आपण या भाजीचा वेल बघत आहात, तर अशा प्रकारची या भाजीची पानं असतात. सध्या पानं मस्त स्वच्छ आहेत, धुतलेली आहेत आणि कोवळी आहेत. तर याची मोठे मोठे पानं मी आता तोडून घेणार आहे. तसं बघितलं तर या भाजीच्या खूप वेगवेगळ्या रेसिपी बनवल्या जातात आणि चवीला अतिशय टेस्टी आणि रुचकर ह्या रेसिपी होतात. फांजीच्या भाजीचे पराठे, भाकरी, मोकळं बेसन वेगवेगळ्या पद्धतीने वड्या बनवल्या जातात. तसेच मुटके, फुणके. फक्त आपल्याला ही भाजी खायची एवढं माहीत पाहिजे, मग आपण आपल्या मनाने आपल्या मताने आपण पाहिजे तशी रेसिपी बनवू शकतो आणि खाऊ शकतो. बऱ्याच रानभाज्या आहेत ज्या फक्त विदर्भात मिळत नाही तर सर्वत्र मिळतात. पूर्ण भारतामध्ये ही भाजी वेगवेगळ्या भागामध्ये आपल्याला बघायला मिळते. कदाचित नावं वेगळे असू शकतात, परंतु ही भाजी पूर्ण भारतामध्ये आहे आणि मुंबई साईडलाही भरपूर ही भाजी या भाजीचे वेल बघायला मिळतात. तर आता ज्या पानाच्या ज्या रेषा आहेत म्हणजेच मागच्या बाजूला जे जाड झालेल्या काड्या आहेत तर त्या मी काढून टाकणार आहे. ज्याप्रमाणे आपण अळूच्या वड्या बनवताना देठ पातळ करतो त्याचप्रमाणे याचे जे मागचे शिरा आहेत तर त्या थोड्याशा काढून घ्यायच्या आहेत किंवा लाटण्याने लाटून घ्यायचे आहे. आणि काय साहित्य पाहिजे तर ते बघू. एक मोठी वाटी बेसन पीठ, पाव चमचा हळद, पाव चमचा हिंग, एक चमचा तिखट, अर्धा चमचा ओवा, चवीनुसार मीठ. तसेच तडक्यासाठी आपल्याला मोहरी, हिंग, तीळ, तेल आणि कढीपत्ता हे सुद्धा लागणार आहे. तर सर्वप्रथम आता आपण बेसन आणि जे साहित्य घेतलेलं आहे ते टाकून सरभरीत हे बेसन पीठ भिजवून घेऊ. जर तुमच्याकडे तांदळाचं पीठ असेल तर एक ते दोन चमचा तांदूळाचं पीठ देखील यामध्ये टाकू शकता. त्याच्यामुळे आपल्या वड्या खूप खमंग होतात आणि कुरकुरीत होतात. आणि नसतील तर हरकत नाही, पाव चमचा खायचा सोडा टाकला तरीही चालेल. तर आता आवश्यकतेनुसार पाणी टाकायचं आहे आणि सरभरीत भिजवून घ्यायचं आहे. बेसन पीठ भिजवून पाच ते दहा मिनिट साईडला ठेवू आणि पानं स्वच्छ धुवून घ्यायची आहेत, त्यानंतर पुसून घ्यायची आहे आणि याचे जे देठ आहेत ते काढून घ्यायचे आहेत. फक्त लक्षात ठेवायचं आहे का पानं जेवढे मोठे असतील तेवढे मोठे मोठे घ्यायचे आहेत.
त्यानंतर आता बेसन पीठही मस्त भिजून तयार झालेलं आहे, म्हणजे सेट झालेलं आहे. त्यानंतर चाळणी घ्या किंवा एखादी डिश घ्या ज्याला होल असतील आणि पानं घेऊन त्याला आपल्याला जसं आपण अळूच्या पानाच्या वड्या बनवतो सेम तसंच प्रत्येक पानाला बेसन पीठ लावायचं आहे आणि ही पानं गुंडाळून घ्यायची आहे. तर तुम्ही एका पानावर तीन पानं ठेवू शकता, चार पानं ठेवू शकता किंवा पाचही पानं ठेवू शकता. तुम्हाला किती जाड ह्या वड्या बनवायच्या आहे त्यानुसार पानं ठेवायचे आहे. प्रत्येक पानाला बेसन पीठ लावायचं आहे आणि या वड्या गुंडाळून घ्यायच्या आहेत. लहान पानं असतील तर ते मध्ये घालायचे आणि खाले आणि वर मोठं पान घ्यायचं आणि मधात छोटे पानं टाकायची आणि अशा प्रकारे बेसन पीठ लावून ही पानं गुंडाळायची आहेत. तर बघा, याच पद्धतीने आपल्याला जेवढी पानं असतील तेवढे बनवून घ्यायचे आहेत. सर्व तुम्ही पानांना बेसन पीठ लावा आणि गुंडाळून घ्या. आणि अशा प्रकारची मी डिश घेतलेली आहे, खाली पॅन घेतलेला आहे, त्यामध्ये पाणी टाकलेलं आहे, स्टँड ठेवलेला आहे आणि त्यावरती ही डिश ठेवलेली आहे. परत मी तुम्हाला दाखवते. सर्व पानं गुंडाळून झालेली आहे. तर आता गॅस पेटवून दहा ते बारा मिनिटे मी मस्त वाफवून घेणार आहे. तर वड्या छान वाफवून झालेल्या आहे, त्या थंड करायच्या आहेत आणि तुम्हाला किती मोठ्या साईजमध्ये याचे तुकडे करायचे आहेत त्यानुसार तुम्ही याचे तुकडे करून घेऊ शकता. छोटे छोटे तुकडे करू शकता, ज्याप्रमाणे भाकरवडी असते त्याप्रमाणे तुकडे करून घेऊ शकता. फांजीचा वेल, तर याला बी येते, तर हे बी तुम्ही पावसाळ्यामध्ये लावून याचं झाड म्हणजेच वेल उगवू शकता किंवा ज्या ठिकाणी हा वेल असेल त्या ठिकाणीही बरेच रोपं निघतात, तर ते रोप तुम्ही घरी आणून लावू शकता, कुंडीमध्ये लावू शकता किंवा आपल्या बगीच्यामध्ये एखाद्या झाडाच्या मदतीने हा वेल होईल अशा ठिकाणी तुम्ही लावू शकता. आणि एक वेळ जर हा का वेल झाला म्हणजे त्याला खाली कंद तयार होतो आणि दरवर्षी तुम्हाला पावसाळ्यामध्ये ही भाजी खायला मिळते. तर आता आपण वड्या कापून घेतलेल्या आहे. एक पळी तेल टाकलेलं आहे तडक्यासाठी, त्यामध्ये मोहरी टाकलेली आहे, तीळ टाकलेले आहे, हिंग टाकलेला आहे आणि कढीपत्तासुद्धा टाकायचा आहे, परंतु माझ्याकडे तळलेला कढीपत्ता आहे त्यामुळे मी नंतर टाकणार आहे. आणि ह्या वड्या मस्त चार ते पाच मिनिट कुरकुरीत होईपर्यंत शॅलो फ्राय करायची आहे. तर तुम्ही तळूनसुद्धा घेऊ शकता. तुम्हाला तळायचे आहे तर तळून काढा किंवा अशा प्रकारे थोड्याशा तेलामध्ये तडका देऊन शॅलो फ्राय करा. तर आता मी कढीपत्तासुद्धा टाकलेला आहे आणि मस्त कमी गॅसवरती हे खमंग परतून घेणार आहे. अशाच मस्त चविष्ट आणि हेल्दी रेसिपी जर आपल्याला खाण्याची आवड असेल, बघायची इच्छा असेल तर Vidarbha Special Pak Kala and sanskruti या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बाजूला घंटीचं बटन असते त्याच्यावर देखील क्लिक करा, जेणेकरून मी जेही व्हिडिओ अपलोड करेल त्याची माहिती म्हणजेच नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर लगेच येईल आणि माझे पुढील येणारे व्हिडिओ तुम्ही न विसरता बघू शकाल. तर आता मस्त खमंग वड्या भाजून झालेल्या आहेत, तर त्या काढून घ्यायच्या आहेत. तर ह्या वड्या कशासोबत खायच्या, तर तुम्ही जेवताना फोडणीच्या ताकासोबत खाऊ शकता, टोमॅटो सॉससोबत खाऊ शकता किंवा हिरव्या चटणीसोबतही खाऊ शकता. खायला अप्रतिम चवीच्या ह्या वड्या आहेत. रेसिपी आवडली तर लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद मंडळी.